त्यामुळे जसं आता दंगलीच्या संदर्भात या ठिकाणी मी सांगू इच्छितो की माननीय जयंतराव, 2020 साली दंगलीच्या किती गुन्हे आपल्याकडे दाखल झाले आहेत? 9157. आणि आता किती झाले आहेत? 8218, म्हणजे 5.6% घट आहे. दंगलीच्या गुन्ह्यांमध्ये 5.7% घट आहे. पण मी पुन्हा सांगतो की हे दंगलीचे गुन्हे म्हणजे सगळे जातीय दंगलीचे गुन्हे नाहीत. हे रायटचा अर्थ जमावाने केलेला एखादा त्या ठिकाणी गुन्हा असेल तर त्याच्यावर आपण रायट हा गुन्हा दाखल करतो. आता काही लोकांचं नागपूरवर विशेष प्रेम आहे. जेव्हापासनं मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासनं लोकांचं नागपूरवर प्रेम फार उफाळून येतं आणि या शहराला बदनाम करण्याकरता मोठ्या प्रमाणात वेगवेगळी वक्तव्य केली जातात. पहिल्यांदा तर हे समजून घेतलं पाहिजे, NCRB रिपोर्टमध्ये 2011ची लोकसंख्या ही गृहीत मानली जाते, पण त्यानंतर नागपूरमध्ये नागपूर ग्रामीणचे 3 पोलीस स्टेशन घेण्यात आले. या 3 पोलीस स्टेशनची लोकसंख्या 4 लाख आहे. NCRBला आपण त्या ठिकाणी कळवलं की आता तुम्ही आमची 2011ची लोकसंख्या ग्राह्य धरताना ही 4 लाखाची 2011ची लोकसंख्या तुम्ही ग्राह्य धरा. NCRBने सांगितलं की जोपर्यंत नवीन सेन्सस होत नाही तोपर्यंत आम्ही जुनीच लोकसंख्या ग्राह्य धरू. आणि म्हणून या ठिकाणी त्या 3 पोलीस स्टेशनची 4 लाखाची लोकसंख्या ग्राह्य न धरता फक्त तिथल्या गुन्ह्यांची संख्या ही ग्राह्य धरली जाते. पण तरी देखील आपण जर बघितलं तर 2021 मध्ये नागपूरमध्ये एकूण गुन्हे होते 22,302, ते आता झाले 19,167, म्हणजे 3,155 गुन्हे कमी झाले आहेत.